सर्वोच्च न्यायालयाने तेरा नोव्हेंबर व सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पण मीरा भाईंदर महापालिकेला या आदेशांचे परिपत्रक काढण्यासाठी लागले तब्बल पाच महिने. हा विलंब फक्त प्रशासनिक उदासीनतेचा नाही, तर कायद्याच्या अंमलबजावणीबाबतच्या गंभीर प्रश्नांचा आहे. न्यायालयाने म्हटले होते की अनधिकृत बांधकामे फक्त वास्तव करणाऱ्यांनाच नव्हे, तर संपूर्ण परिसराच्या सुरक्षिततेस आणि संसाधनांच्या समतोल वापराला धोका निर्माण करतात. विकास ही केवळ वैयक्तिक नव्हे, तर सामूहिक जबाबदारी आहे. परंतु महापालिका केवळ पत्रव्यवहार करून जबाबदारी झटकत राहिली, तर राज्य सरकारने तेवीस एप्रिल रोजी परिपत्रक काढल्यावरही महापालिका गप्प राहिली. अखेर तेरा मे रोजी आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी कारवाई संदर्भात परिपत्रक जारी केलं. आता अनधिकृत बांधकामांना वीज, पाणी, मलनिस्सारण सेवा मिळण्यासाठी भोगवटा प्रमाणपत्र अनिवार्य ठरणार आहे. बांधकामांची मंजुरी, नकाशा आणि प्रत्यक्ष बांधकाम यातील तफावत स्पष्ट झाल्यास तात्काळ कारवाई आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे मंजूर नकाशाचे उल्लंघन केल्यास भोगवटा प्रमाणपत्र मिळणार नाही. भोगवटा मिळाल्यावरही नियमभंग आढळल्यास विकासक, मालक आणि अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई बंधनकारक आहे. कोणत्याही अनधिकृत इमारतीस व्यवसाय परवाना देणे ही मोठी चूक मानली जाणार आहे. अशा इमारतींवर कारवाईस विलंब किंवा दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. अखेर अनधिकृत बांधकामाच्या विरोधात कारवाई करणे ही केवळ न्यायालयाची मागणी नाही, तर सुरक्षित, शिस्तबद्ध आणि सुयोग्य शहर जीवनासाठी अत्यावश्यक अट आहे.